स्त्री पुरुष कोणी का असत ना, भगवान म्हणतात ते प्रत्येकाला आणि रुद्राक्ष आपल्या अंगावरती धारण करण्याचा अधिकार आहे. अकरा या बाबत आणि अकरा या बाबत, कमरेवरती जर धारण करायचे झाले तर पाच. आणि अशा पद्धतीनं ज्यांनी असे हे रुद्र आपल्या अंगावरती धारण केले ना, भगवान शंकर म्हणतात हे गिरिजे, तो भक्त माझच रूप आहे असं समजावं. एखाद्यानं रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये धारण केलेला असेल तर त्या व्यक्तीला नमस्कार करावा. त्यांना नमस्कार केल्याच्या नंतर तुम्हाला शंकराचं दर्शन करायची गरज नाही, कारण ते शिवभक्त म्हणून गणले गेलेत. देवाच्या मुखातलं वाक्य आपलंय का ते? शिवपुराणामध्ये सांगितलं. आणि म्हणून अशा पद्धतीनं आणि आता हे रुद्राक्ष आहेत, या रुद्राक्षांच्या माला आणि मण्याला आपण आपल्या अंगावरती धारण करावं.
एकमुखी रुद्राक्ष साक्षात भगवंताचं रूप आहे. हा ज्या व्यक्तीनं आपल्या गळ्यामध्ये धारण केला त्याला भोग आणि मोक्ष जे आहेत ते प्राप्त होतात. जिथे रुद्राक्षाची पूजा होते ना, एक मुखाचा मुख समजतात ना, एक मुखी, द्विमुखी, तीन मुखी नाही का? तर असा एकमुखी याची पूजा जिथं होते त्या घरामध्ये आणि लक्ष्मी जी आहे ते कधीच हालत नाही. त्या घरात होणारे सगळे उपद्रव जे आहे आणि ते शांत होतात आणि त्याच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींची भरभराट होते. दोन मुखी रुद्राक्षाला देवेश्वर म्हणतात. हा सुद्धा आणि भक्ताच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतो. त्रिमुखी रुद्राक्ष सदा साक्षात आणि फळ देणारा आहे. याच्यामुळे ज्याला विद्या हवी असेल त्याला विद्या प्राप्त होते, प्रतिष्ठा प्राप्त होते. चारमुखी रुद्राक्ष साक्षात ब्रह्मदेव आहे. त्याच्या दर्शनाने आणि स्पर्शाने तात्काळ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष जे आहे हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतात.
धर्मावर श्रद्धा वाढते. दुसरी गोष्ट, जीवनचर्या चालण्याकरता जे धन आहे त्या धनाची गरज प्रत्येकालाच आहे. अर्थ, अर्थ म्हणजे पैसा, काम, मोक्ष आणि या चार पुरुषार्थाची प्राप्ती आणि या चार मुखी रुद्राक्षाची सेवा केल्यानं आणि काही तर होते. पंचमुखी मुखी रुद्राक्ष काळाग्नीचं रूप आहे, हा सर्व काही देतो. सहा मुखी रुद्राक्ष साक्षात कार्तिक स्वामी आहे. सप्तमुखी रुद्राक्ष अनंग स्वरूप आहे, तो धारण केल्यानं जो दरिद्री आहे तो देखील श्रीमंत होतो. अष्टमुखी रुद्राक्ष अष्टभैरवाचं रूप आहे. नवमुखी रुद्राक्षाला कपिल मुनीचं प्रतीक म्हणतात किंवा नऊ रूपधारिणी दुर्गा आणि तिचंही स्वरूप मांडलेलं आहे. दशमुखी रुद्राक्ष साक्षात गरुड ध्वजाचं रूप आहे. अकरामुखी रुद्राक्ष जो आहे आणि हा प्रत्यक्ष रुद्र रूप आहे. हा गळ्यात घातला म्हणजे मनुष्य जिथं जाईल तिथे आणि विजयी होतो. म्हणजे आपल्या भाषेत लाथ मारील तिथं पाणी काढण्यास तो समर्थ होतो. असा हा. आणि बरं का द्वादशमुखी रुद्राक्ष जो आहे हा केसामध्ये घातल्यानं आणि माणसाला सगळ्या गोष्टी आणि त्यांचा लाभ होतो. त्याला द्वादश आदित्य जे आहे आणि त्या आदित्यांचं तेज आणि त्याला चढतं. तेरा तोंडाचा रुद्राक्ष विश्वदेवाचं रूप आहे आणि चौदा तोंडाचा रुद्राक्ष परम साक्षात भगवान भोलेनाथ आहे. आणि म्हणून चांगल्या असलेल्या आपल्या सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाच्या माध्यमातून आणि या रुद्राक्षांची परिपूर्ण माहिती घेऊन आणि जो ओरिजिनल रुद्राक्ष आहे त्याची परीक्षा घेत आणि त्याची सेवा आपल्या जीवनामध्ये करायची आहे.